अरे बघ, gold nine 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 three. हे बघ, इसको बोलते भाई कार्ड्स ये.
पुणे हा डिशेसचा फंडा आणला. हो.
भांडे, glass.
This is famous for every, I mean, famous for in Mumbai also.
हा A आऊ, इकडं काय
ओ
Then this mama also.
Yellow कुठे आहे येल्लो?
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा, हे बघा, जय बाप्पा. तू कर इथे, इथे जय बाप्पा कर, इथेच कर. हे बघ आऊ कशी करते.
कर जय बाप्पा इथे जय, अगं जय बाप्पा कर.
जय बाप्पा कर बेटा. कृष्ण आहे हे बघ. हम्म. चला काय?
सतू सतू काय रे
आता बघ,
काय
ते बघ चेहऱ्याचे त्याचं हे.
हे school bus, school bus,
हा लाईट का लागतोय रे वरून अशी?
हा
हा लाईट का लागतोय काय माहिती.
तो तू बंद कर.
school bus, fire brigade, ही पोलीस कार.
बघ ना,
बाबा, हे वेगळं आहे विचित्र.
हो हो, हे बघ, ही बेस्टची बस, ॲम्ब्युलन्स,
आता ना जरा भूक लागली आता मला.
लागली ना.
टिपर टिपर
पोट खाली झालं ना.
एखादा एक पेढा खा, होईलच की थोडं.
टिपर.
नाही नाही नाही, इतकं नाही बाबा.
घे बच्चा, सगळ्या घे. ते बघ, ते कुठे कुठे गेले तुझ्या कार्स.
आता बघ कसा खेळतोय.
हम्म हो, बघ, ती ती एक तिकडे गेली बघ तुझी कार.
कुठे का
हा, तिथे तिथे.
बेब?
ए बाबा, हे इथे माझं नाही तसं.
काय सोडते पुरपुर तू?
बघ, हे बघ,
नाही नाही, आहे बेटा, त्या तीन आणि तीन सहा. हो, तू काय काय रे
हे
सहा कार आहेत ना.
बच्चा, ते ती फायर ब्रिगेड आहे.
चुकीचा रंग आहे.
फायर ब्रिगेड आहे ना?
हे घे. नाही नाही, ही फायर ब्रिगेड आहे.
नाही, तिला अशी मागे करून पुढे ढकलायची.
ई
अच्छा, किती मिनी कार्स आहेत ना छोट्या छोट्या.
आ!
ओ
हे बघ.
अगं म्हणलं,
ये
ओ
ओ हो हो.
हे बघ, ही बब्बूची कार.
अरे तू उलटी करते माझे. अशी नको तू खाली येऊ.
हो ना.
हो ना.
हे बघ. ओ
किती आहे बब्बू?
हे बघ, डंपर कचरावाला.
डंपर. हो, तू कर, तू कर.
मला आहे ना, मी गेलो होतो ना ते भत्ता आणायला ह्याच्याबरोबर मोबाईलचं काम करायला, तिकडे ना अशा मोठ्या गाड्या म्हणजे प्लास्टिकच्या खेळणी होत्या, डंपर, जेसीबी हलणारे सगळे.
कुठे? हा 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 हा
मी म्हटलं की हा लय छोटा आहे. गाड्या तर लय भारी होत्या, पण हा लय छोटा आहे त्याच्यासाठी.
नाही, म्हणूनच त्याला म्हणलं कसं आहे.
त्याच्यावर बसून असं ते घेता येत होतं, हलत होतं, म्हणजे तुम्ही स्वतः ऑपरेट करू शकत होता.
हे बघ त्याला हे हे बघ, he is liking it.
हम्म.
बारक्या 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 भरपूर आहेत.
तो बघ आता कसा खेळतोय बराच वेळ.
तो त्याला त्याच्यात क्युरिओसिटी पडली की why this is happening, why मैंने तो उस साइड फेंका था, वो वापस क्यों आ गए?
हा.
हा, फेक.
अहो, आरामात. आराम.
मावशी, तू फ्रेश होणे ना आता. मावशी, आलंय आलंय आलंय, मिळालंय. असं छान मावशीने कार्स आणल्यात, छोटे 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 सहा वेगवेगळ्या प्रकारचे, आणि तो खूप एन्जॉय करतो इथे. आणि आता त्याला काही बलून्स होते खूप सगळे, तर ते झालं, आता कार्स मिळाल्या आणि आता मस्त कार्स वगैरे खेळतोय.
गेली ना?
हो हो गेली बाहेर. आता कार्स खेळायचं काम चाललंय. आता केलं मी बंद, कळलं मला ते.
हा, मी विचारलं वरुणला आणि ते झाकून ठेवलंय ना, त्याच्यामध्ये ती खिचडी तेवढी बास आहे का बघ बरं.
हो. हम्म.
म्हणजे एकदा टाकली ना यामध्ये तर अं, तो किती मसाला होऊन जाईल तिकडे.
अगं बास.
हा.
हो अगं, बास होईल त्याला. आणि तसंही पण त्याने आता खाल्लं नाही, एवढं ढेकर दिलाय.
बास ना.
वाव. तर ही आहे
मसाला खिचडी By me.
मस्त. Okay, bye मावशी. तर आधी ऑलरेडी कुकरमध्ये ना मावशीने असं छान मुगाची डाळ होती ना मावशी?
हो बया, मुगाची डाळ आणि हे राईस लावून घ्यायचा.
तूच सांग आता. हम्म. हां.
थोडंसं जास्त पाणी टाकायचं, नाही टाकलं तरी नंतर टाकता येतं.
ओके.
मस्त मसाला करून घ्यायचा.
अच्छा, मसाल्यामध्ये काय काय टाकलंयस?
मी अनियन, गार्लिक आणि जिंजर पेस्ट, मग टोमॅटो.
त्या तरकारी खूप वेगळा वास येतोय.
हो, अरे मावशी रेसिपी सांगते. हां.
मग अ, त्याच्यात ते अ, याची पानं, अ, कढीपत्त्याची आणि खडे मसाले.
कढीपत्त्याचे. ओके. इथं कोथिंबीर चिरलेली. ओके, खडे मसाले पण टाकलेत सगळ्या प्रकारचे.
ब्राऊन कप.
हम्म. हे बघा, तर त्याच्यामुळे त्याचा जो लुक आहे ना, तो असा आलेला आहे.
हे किती छान येते आणि खाऊन तर एकदम एकदम लाजवाब.
तेव्हा तर आपण बघणारच आहे, पण हा जो लुक आहे ना, हा याच्यावर ना तुमच्या लक्ष ए, तुझं एक काय?
हम्म, हम्म,
हा. अं, हा जो लुक आहे ना, याच्यावरनच लक्षात येतं की ही कशी लागणार आहे.
येस.
सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटण्यासारखा मसाला बनलाय आणि ही अशी मस्त पिवळी धमक अशी ही अं, औरंगाबादची स्पेशालिटी का ग मावशी तुझी इकडची काय?
येस. नाही रे बेटा, दिस is Punjab.
हा, अच्छा, पंजाबीची खिचडी, पंजाबी खिचडी म्हणजे.
Yes, मसाला दाल तूप.
आणि ही तुपामध्येच परतायची की तेलामध्ये? तुपामध्ये, छान गावरान तुपामध्ये आहे ना?
येस.
ओके. आणि अं, श- अं, ही जी आहे डाळ आणि हे एकदम मस्त मऊसूत शिजून घेतलेलं आहे.
शिजून घेतलेले. राईट.
तर त्याची ती एक आहे की मऊसूत शिजला पाहिजे.
याची काय, हो, आणि याची काय असते खासियत की तुम्ही मसाला जेवढा छान परताल तेवढी त्याची चव.
तो ब्राऊन कप आहे.
एनहान्स होते आणि
हा,
Yes, it absorbs
छान लागते अजून. हम्म.
डार्क ब्राऊन आहे.
all these masalas and it gives very yummy taste.
light brown. अहो, हे बघ.
And now This is famous for every, I mean famous for in Mumbai also.
भांडे, glass. हा ए आऊ, इकडे काय
ओ
Then this mama also.
Yellow कुठे आहे? येल्लो येल्लो कुठे आहे?
पद्धतीने खिचडी बनवतीये, भूक वाढत चालली.
<laughs> Good, good, good.
orange कुठे बाळू? Orange
तरी मी आल्याला भेळ पण खाल्ली तरी.
Eat it up, eat it up, eat it up, eat it up.
बरं, Orange कुठे बघू?
तरी eat it up. Yes. Soon it's gonna be ready.
बेबे, तो येल्लो आहे ना. हे बघ ऑरेंज, हे बघ हा ऑरेंज.
स्मॅश करून घेते त्याला.
Mm.
ऑरेंज.
त्याच्यावरनं तुम्ही लक्षात येईल किती छान ती मऊसूत शिजलेली आहे, याच्यावरनं समजतंय.
Mm.
अशाच रेसिपीमध्ये वरतून चिकन टाकून द्यायची.
ए पण होईल म्हणा, बट
हा, मस्त होईल. हा, खूप छान होईल ते.
मग ह्यालाच दालचा म्हणतात.
हम्म. फक्त ते मला हात लावायला नाही, नाही तर मी तुला करून दिली असती लाडू.
हा
<laughs>
ते मला नाही हात लावायला आवडत त्याला चिकनला.
चिकनला.
हम्म.
मावशी, मग ठीक आहे, तू चिकन नको लावू, आपण मटन टाकू, मटनला लावू.
अरे बेटा, तेच नाही तर
मग
आणि ही केव्हाची
त्यामुळे
मटनला नसेल मटनला नसेल आवडत तर आपण पोळा करूया.
परत ते माहिती आहे किती वेळ झाला का मावशी याला परतायला असं?
Ten minutes.
हा, टेन टू फिफ्टीन मिनिट्स.
अहो
म्हणून त्याचं असं तेल पण सुटलंय बघा, तेल पण, सॉरी तूप सुटलंय असं छान साईडने.
तू पाहिले तू.
काय ते लाईट आहे ना, लाईट ऑन कर चल.
ह्या दोघांचं इथे काय चाललंय मस्ती.
आता हे एक दुसरं पण असंच मॅश करून टाकायचं.
स्मॅश.
Mashing.
जय बाप्पा, जय बाप्पा.
Should have actually poured water in it.
सर्व मांगल्य मांगल्ये.
This is another one.
हम्म
Same way.
खिचडी थोडंसं पातळपणा येण्यासाठी थोडंसं पाणी.
Mm. ते टाकल्यावर
ती ऑलरेडी एवढी स्मॅश, एवढी ती मौसूद शिजली आहे, बट अजून तिला असं छान जसं रेस्टॉरंटमध्ये मिळते ना तशीच आता तशी हेच करते मावशी, म्हणून ती तशी.
एक्झॅक्टली.
हे बघा इथे, अरे बापरे, ह्याचं पण पुसून घ्या.
हां, मी घेते ते हे सगळं ना एकदा पाणी टाकून नीट करेन.
हां ओके.
तुम्हाला हे हलवायला पाहिजे आता. या, यम यम.
भाई, इसको बोलते हैं पंजाबी खिचडी. हम्म.
टुमॉरो आपल्याला हे करायचं आहे.
काय ग?
शाही तुकडा.
शाही तुकडा आणि मावशीचं पिंडी तर छोले.
अं, हा, उद्या तर अ, पिंडी टिंबाने ते हे शेंगा आहेत ना, हम्म, शेवगा.
कसं? हां. हां, त्या बनवणार आहेस काळ्या कलरच्या?
हा. नाही, ग्रीन.
मग ग्रीन का? मावशी बनवते, छान स्पेशालिटी आहे.
हा.
ओके.
हा, आता त्याच्यात मी हे टाकते.
हे सगळं छान पाणी टाकून घेतलं की मग अजून ही झाली मावशीची खिचडी रेडी. याला म्हणतात जीना है मेरे दिल को तू बाकी.
हम्म. काय अरोमा आहे.
<laughs>
Lovely.
आता हे थोडं गार्निशिंग होणार मस्त कोरिअंडरचं.
<laughs> Ready to eat now after a while. Master. Now let it cook over for a little time. Then ready. Yep.
Yes. आणि गॅस बघू शकता, अगदी लो फ्लेम वरती आहे, नाही तर तुम्ही एकदम मोठा करून द्याल तर चव नाही येणार.
Yeah.
है ना मावशी?
Yes. Yeah, definitely, dear.
Okay.
हा, तडका आता ह्याचा द्यायचा आहे मस्त लसूण आणि लाल मिरची.
कशाचा? हां, ओके.
लसूण हो तुपात आणि चांगला मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा.
अरे मावशी,
लसूण ना?
हो.
मावशी, इमर्जन्सी.
ओके.
आणि थांब थांब जरा, थांब थांब.
आणि आता ह्या याच्यामध्ये ते झालं.
आणि आता ते झालं की त्याच्यावरती टाकायचा,
आहे तुझ्या ते
अगं नाही, आहे भरपूर, ते काय फक्त मला
बस, रेडी टू ईट.
ओके.
पाणी
वाटतं जास्त आहे.
मावशीजीनी पूर्ण रेसिपी मी रेकॉर्ड केली आहे.
अगं
वा वा वा. हे हॅलो, हे हॅलो.
पंजाबी ढाबास.
पप्पू, तू ना अशी लास्ट मोमेंटला मला आठवण
हे घे, हे घे, हे घे, हे थांब, थांब. हे घे, हे घे, हे घे. ते तू तू तो कुठला घेते चमचा?
<laughs>
शिंक मारायला तयार राहा, लाल मिरच्या टाकल्यात.
का? नाही नाही, काय हे अवेशचा काही प्रॉब्लेम नाही. नाही, ठीक आहे का, काही नाही.
आता कसं आहे गुड्डू, आता कसं आहे? रेडी नाव.
वाव.
वास तर काय जबरन येतोय.
हो हो हो.
असं खाणं कधी
खायचं. पुणे हा डिशेसचा फंडा आणला.
कस हो बाबा.
या मूर्ख बाईमुळे आपलं
रिअली.
खूप फरक पडतो.
वा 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 वा.
हे बघा, मी तुम्हाला एक कॅट दाखवते.
हो.
व्हेरी एक्सक्लुसिव्ह आहे.
कॅट का?
हा.
कुठल्या जातीची मांजर आहे ती?
तू बघ जरा.
<laughs> गोल्ड, गोल्ड, गोल्ड.
वाव.
खरंच गोल्डचे आहेत ते.
हा, ऍक्च्युअल. हा, येस.
हो
ऍक्च्युअल गोल्डचे.
<laughs>
हो.
हो.
ढाप लेंगे इसको, चलो.
<laughs> लिहिलंय पण त्याच्यावर बघ, गोल्ड nine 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 three.
हम्म.
हे बघ, इसको बोलते भाई कार्ड्स ये. <laughs> तुला मसा ए, बाय the way, me massage शिकली आहे मावशी.
हो.
सांग रे.
हम्म.
हो,
म्हणजे body massage,
करते पण खूप.
body massage, head massage.
हो.
head massage, wow.
ओहो.
हो, तर तू मला सांग, मी तुझा करते.
पण
आज आज हवं तर हेड मसाज करते का पत्ते खेळल्यावर.
बर. हम्म, हम्म, हम्म.
हा, मला
पण हे बघ मावशी, उसका स्टॅमिना सिर्फ पंधरा मिनिट का ही है.
नाही ग मावशी, तू तू त्याचं टेन्शन घेऊ नको.
नाही नाही नाही, मी काही टेन्शन घेत नाही का.
तू मा तू तुला एक्सपिरियन्स आल्यानंतर मला रिव्ह्यू दे माझ्या हेड मसाज.
येस येस,
हो.
आणि आजच लगेच रिस्पॉन्स देणार आहे मी.
बिलकुल बिलकुल, डन.
मला असं वाटतंय तुला गरज आहे हेड मसाजची खूप.
हेड मसाजची.
मी देते, थांब आता हे थोडं खेळलं की लगेच.
हे बघा बच्चा.
हा, येस.
लक्षात ठेवा, हेड मसाज म्हणते आणि गुडघ्याचा मसाज करते ती.
<laughs> ज्याला वाटतं त्याचंच आहे.
हे बघा, आता आपण काय करायचं?
मावशीच्या घरी पोहोचलो होतो तेव्हा जवळजवळ आम्हाला वाजले होते घरी यायला अं, संध्याकाळ झाली होती ऑलमोस्ट. म्हणून येते आता मंदिरात पण गेलेलो. <clears throat> बाहेर जेवण झालं, संध्याकाळी चहा वगैरे झाला मामांकडे, त्याच्यामुळे इतकी भूक नव्हती. पण म्हटलं थोडीशी भूक लागेल नंतर, म्हणून मग मावशीने असं छानपैकी ना ती पंजाबी स्टाईल खिचडी बनवली होती. ती खरंच इतकी सुंदर झाली होती. म्हणजे मेन म्हणजे ना <coughs> त्याचा वरचा जो तडका होता ना तो अप्रतिम होता. म्हणजे ती रेसिपीच एवढी सुंदर होती की बस. तर मी म्हटलं की जेव्हा मी घरी जाईल ना ती नक्की ती रेसिपी ट्राय करेल. तर अम, ती खिचडी मग आम्ही सगळ्यांनी खाल्ली आणि त्याच्यानंतर ना अ, उत्साह परत वाढला. म्हणून मग अ, थोडंसं अम, खेळायला वगैरे मावशीने आम्ही विचार केला की चला आपण कॅट वगैरे खेळूयात म्हणून. तर मला ॲक्च्युली ना अजिबात नॉलेज नाही आहे, त्याच्यामुळे ना आमची सगळ्यांची अशी जोक चालू होती माझ्यावरती. कारण मला उनो खेळता येतं, पण अ, ते सत्ती पत्ती काय म्हणतात ते बदामी वगैरे तसं काही मला खेळता येत नाही. आणि मला ते म्हणजे अ, किती म्हणजे मला हळूहळू एक दोन तीन एक दोन डाव खेळला, त्याच्यानंतर आलं लक्षात कसं आहे. पण माझा अजिबात मूड नव्हता खेळायचा, त्याच्यामुळे ना अ, कोणाचा असं इतका मूड नव्हता खेळायचा. मग त्याच्यामुळे आम्ही खेळलो खेळलो, मग त्याच्यानंतर गप्पा मारल्या, मग जवळजवळ बारा वाजले आणि त्याच्यानंतर झोपायला गेलो. असा आमचा त्या दिवसाचा पूर्ण दिवस गेला. तर चलो व्लॉग इथे एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, ते जे गोल्डन जे आहे ना ते ॲक्च्युली ते आउट ऑफ इंडियामधून मध्ये बाय केलेले ते कार्ड्स आहेत. तुम्ही ते लोगो वगैरे बघितलं असेल तर ते लिटरली असं गोल्ड असं वाटतं की हे ओरिजिनल गोल्डचे ते कॅट आहे. तर अं, मावशीने त्यांना आवड आहे म्हणून ती कॅट त्यांनी एवढी छान विचार करून ती कॅट विकत घेतलेली आहे. <laughs> तर तुम्ही म्हणाल काय ते. सो चलो व्लॉग इथे एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून जा, कमेंट करा, शेअर करा. बाय.